नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. ओबीसी कोट्यातून मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी गणेश उत्सवादरम्यान आंदोलन करून सरकारला वेठीस धरलं होतं. त्यानंतर सरकारने हैदराबाद गॅजेटच्या अंमलबजावणीला मान्यता दिली. असं असतानाच मराठा आरक्षणाच्या जी आर विरोधात ओबीसी समाज चांगलाच आक्रमक झाला. या जी आरने मराठा समाजाला लाभ होईल असं वाटतं का, असा प्रश्न विचारला असता शरद पवार यांनी विचारण्यात आला. त्यावर अबक असा विचार करता सर्वांनीच एकत्र येऊन विचार करा असंही त्यांनी म्हटलंय. सरकारने असं करणं योग्य नाही. एक समिती एका मंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली तर दुसरी समिती दुसऱ्यांच्या अध्यक्षतेखाली. सरकार कुठल्याही जाती धर्माचा नाहीये, सरकार सर्वांचं असावं, सरकार व्यापक असावं. कोणतीही कमिटी एका जातीची करू नका, समाजाची करा. माझा सांगण्याचा उद्देश हाच आहे की सामाजिक ऐक्य हवं, त्यात अंतर नको, असंही वक्तव्य शरद पवारांनी केलंय. आणि बरोबरच ओबीसी नेते छगन भुजबळ यांनी काही लोकांच्या दादागिरीमुळे मराठा नेते बोलायला तयार नाहीत असं वक्तव्य केलंय. त्यावरही शरद पवारांनी प्रतिक्रिया दिल्या. एका जातीचं राजकारण आम्हाला शोभत नाही, आम्हाला व्यापक दृष्टिकोन पाहिजे, अंतर वाढेल असं भाष्य करणं योग्य नाही, सामाजिक ऐक्य हवं असंही त्यांनी म्हटलंय. यावेळी त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे माणिक मणिपूर दौऱ्याविषयी भाष्य केलंय. मोदींनी मणिपूरला जावं अशी मागणी होत होती, त्यामुळे ते तिकडे गेले सुद्धा चांगलं झालं, अशी प्रतिक्रिया पवार यांनी दिली. त्याचबरोबर भारत विरुद्ध पाकिस्तानच्या सामन्याबद्दल प्रश्न विचारण्यात आला. आता ते त्याचं काय करणार, चर्चा करूनही फायदा नाही असंही पवारांनी म्हटलंय. आता एका दिवसाचा प्रश्न आहे असं ते म्हणाले. आज दुबई भारत विरुद्ध पाकिस्तानचा सामना खेळला जाणार. या सामन्याला ठाकरेंच्या शिवसेनेकडून तीव्र विरोध केला जात आहे. मनोज जरांगेंना शरद पवारांचा पाठिंबा असल्याचा आरोप होत आहे, त्यावरही त्यांनी स्पष्टीकरण दिलंय. ज्याच्याशी आमचा कवडीचाही संबंध नाही, त्यावर काही भाष्य करायची गरज नाही, ते सत्यावर आधारित नाहीये, त्यामुळे त्यावर भाष्य असं करणं योग्य नाही असंही शरद पवार यांनी म्हटलंय. तर मित्रांनो, तुमचं मत याविषयी कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.